सर्वांचा आवडता सण म्हणजे गणेशोत्सव. आता गणेशोत्सव सण जवळ आला असून विविध गणेश भक्त गणपतीसाठी लागणारं साहित्य घेण्यात आणि साहित्य खरेदी करण्यात मग्न आहेत. यातच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांना गणपती उत्सवाचा पुरेपूर आणि चांगला आनंद लुटता यावा यासाठी गीतकार मनिष भोईर यांनी 'गौराई आली घरात पाहुनी गो' हे गीत लिहिलं असून या गीताचं गायन जगदीश पाटील, गायिका रागिणी भगत यांनी केलंय. सध्या हे गीत सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गणेश भक्तांनी या गीताला मोठ्या प्रमाणात पसंती दिली आहे. यूट्यूब चॅनलला 'गौराई आली घरान पाहुनी गो' असं सर्च करताच लगेच हे सुंदर गाणं सर्वांना ऐकायला आणि पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक जगदीश पाटील यांनी गायलेलं हे गाणं अतिशय तुफान आणि वेगानं सर्वत्र व्हायरल होत आहे. या गीतात महाराष्ट्रातील गणेशोत्सवामधील संस्कृतीचं दर्शन पाहायला मिळतंय.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
कशी मी नाचू, कशी मी नाचू, ए नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू.
अशी गौराई आली घरान पाहुणे गो, येऊन तुमच्या घरान बैसली गो.
अशी गौराई आली घरान पाहुनी गो, येऊन तुमच्या घरान बैसली गो.
सारी चोलीचा मान तो घेऊन गो, येणी फुलांचा मान तो घेऊन गो.
साधी चोलीचा मान तो घेऊन गो, हिने फुलांचा मान तो घेऊन गो.
आपल्या बहिणी नाचतान तिचे चरणी गो, आपल्या बहिणी नाचतान तिचे चरणी गो.
आपल्या बहिणी नाचतान तिच्या चरणी गो, आपल्या बहिणी नाचतान तिच्या चरणी.